सोयाबीनच्या निकृष्ट बियाण्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान. कृषी अधिकाऱ्यांचे मूर्तिजापूरच्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष. नुकसानग्रस्त शेतकरी आत्महत्येची देखील दिली भीती. मूर्तिजापूर तालुक्यातील सांजापूर इथं सोयाबीनच्या निकृष्ट बियाण्यांमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी यांनी ओसवाल कंपनीच्या निकृष्ट दर्जाच्या सोयाबीन बियाणामुळे मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. नुकसानग्रस्त शेतकरी प्रकाश धास धांडे यांनी मूर्तिजापूर येथून धनलक्ष्मी कृषी केंद्राकडून सोयाबीनचे बियाणे विकत घेतले होते, परंतु सदर बियाणे उगवले नाही. या संदर्भात या अल्पभूधारक शेतकऱ्यानं तालुका कृषी अधिकारी मूर्तिजापूर यांच्याकडे निवेदन देऊन नुकसान भरपाईची मागणी केली आहे. परंतु अद्याप तालुका कृषी अधिकारी यांनी कोणत्याच प्रकारची शेतात भेट देऊन पाहणी सुद्धा केली नाही. शेतकऱ्यांच्या दुर्लक्ष करणाऱ्या कृषी अधिकाऱ्यावर शासन व प्रशासनानं लक्ष द्यावं, अशीही मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. प्रकाश हंडे हे मूळचे मूर्तिजापूर येथील तेलीपुरा जुनी वस्ती येथील रहिवासी असून शेती हेच त्यांचं एकमेव उदरनिर्वाहाचं साधन आहे. आपल्या निवेदनात त्यांनी नमूद केलंय की मी गट क्रमांक 66 मधील शेतात ओसवाल कंपनीचं सोयाबीनचे बीज पेरले, मात्र बीजाची उगम शक्ती अत्यंत निकृष्ट असल्यामुळं पेरलेलं बी उगवलंच नाही. त्यामुळे मला प्रचंड आर्थिक नुकसान झालंय. या संदर्भात त्यांनी दिनांक 3 जुलै 2025 रोजी तालुका कृषी कार्यालयात आधीच एक निवेदन दिलं होतं, परंतु अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. शेतकऱ्यानं आपल्या निवेदनात असंही नमूद केलंय की कृषी केंद्र चालकांना त्यांच्याकडून बियाणांचे बिल घेतले असून त्यावर खुडतोड नमूद केली आहे. तसेच एका कोऱ्या कागदावर स्वाक्षरी घेण्यात आली आहे. या प्रकाराचीही चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेण्यात यावी, त्याचबरोबर ओसवाल कंपनीवर कार्यवाही करण्यात यावी. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. भविष्यात अशा प्रकारच्या घटना इतर शेतकऱ्यांच्या बाबतीत घडू नयेत म्हणून कठोर पावलं उचलावीत. शेतकरी प्रकाश हंडे यांनी निवेदनाच्या शेवटी म्हटलंय की जर मला नुकसान भरपाई मिळाली नाही तर या आर्थिक व मानसिक तणावामुळं आत्महत्येचा मार्ग पत्करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. याच निवेदनाची प्रतिलिपी जिल्हाधिकारी, कृषी उपसंचालक, आमदार हरीश पिंपळे, कृषी मंत्री, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक मूर्तिजापूर यांना देखील पाठवण्यात आली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन संबंधित यंत्रणांनी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी आता स्थानिक शेतकऱ्यांमधूनही होत आहे.
India news R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
मी प्रकाश धनसा हांडे. माझं शेत सांजापूर हिरपूरमध्ये 66 नंबरमध्ये गट क्रमांकमध्ये आहे. माझ्या मुलाने धनलक्ष्मी कृषी सेवा मूर्तिजापूर यांच्याकडून 5 बॅगा आणल्या, 23 तारखेला आणल्या आणि मी 28 तारखेला पेरणी केली. पेरणी केल्याच्या नंतर 8 दिवस पण झाले आणि सोयाबीन माझं उगवलं नाही. उगवलं नाही तर मग मी कृषी सहाय्यकाला मी फोन केला. कृषी सहाय्यक शेतात आल्या, पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर मी कृषी अधिकाऱ्याकडे मी लेखी स्वरूपातनी तक्रार केली. तक्रार केल्याच्या नंतर आजपर्यंत त्याचं मला काहीच म्हणजे हे झालं नाही, निवारण झालं नाही, काहीच मला तक्रार त्यांची काही समजली नाही. म्हणून सांगा, आता माझ्याकडे काही उरलं नाही आहे. हे माझ्याकडे दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. माझ्यापाशी पैसे आहे आणि माझी मानसिक, माझं काही सर्व काही शेतीच्या भरोश्यावर आहे. माझा मानसिक त्रास वाढलेला आहे. जर माझ्या जीवाला काही कमी जास्त कधी काही झालं, धनलक्ष्मी मूर्तिजापूर आणि ओसवाल कंपनी हे जबाबदार राहतील. आणि माझी अपेक्षा आमदार साहेब आणि कृषी सेवा साहेब यांनी तात्काळ याच्यावर निरोप घ्यावा आणि मला माझी नुकसान भरपाई देऊन मला न्याय द्यावा, माझी अपेक्षा आहे. हीच माझी अपेक्षा आहे. आणि तुम्ही तात्काळ याचा निर्णय घ्यावा. जर कधी माझा 8 दिवसात काही झालं नाही, तुम्ही कृषी सहाय्यकाकडे तिथे मी ठिय्या मांडून बसेल. माझ्याकडे काहीच उरलं नाही आहे. माझ्या शेतीचा मला काही हे काही झालं नाही तर मी कृषी सहाय्यक कंपनी मी आत्मदहनासाठी माझ्या जीवाचं काही कमी जास्त काही झालं तर धनलक्ष्मी आणि ओसवाल कंपनी हेच जबाबदार राहणार आहे.